शिरपूर महाराष्ट्र शासनाने काढलेल्या मराठा आरक्षण अध्यादेशाविरोधात ओबीसी समाज आक्रमक झाला आहे. सदर अध्यादेश रद्द करण्यात यावा यासह विविध मागण्यांसाठी समता परिषद व सावता परिषदेच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. मराठा समाजाच्या दबावाला बळी पडून सरकारने घेतलेल्या या बेकायदेशीर आणि मागासवर्गीयांसाठी अन्यायकारक असलेला निर्णय चुकीचा आहे. त्यामुळे दिनांक 26 जानेवारी रोजीच्या अधिसूचनेचा मसुदा रद्द करण्यात यावा. राज्य मागासवर्ग आयोग व न्यायमूर्ती शिंदे समिती रद्द करण्यात यावी. तसेच चुकीच्या कार्यपद्धतीने व बेकायदेशीररित्या वितरित होणाऱ्या मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा प्रमाणपत्राचे वितरणाला स्थगिती देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी समता परिषदेचे तालुका अध्यक्ष पिंटू माळी, सावताचे परिषदेचे तालुकाचे अध्यक्ष संतोष खैरनार, युवराज माळी, संदीप देवरे, दिनेश गुजर, अधिकार माळी, योगेश माळी, राजेंद्र माळी, जितेंद्र माळी, विनय माळी, राजेश अनिल बोरसे, सोनवणे, दीपक माळी, महेंद्र येशी, लक्ष्मीकांत माळी, सुरेश माळी, शांताराम माळी उपस्थित होते.